माढा लोकसभेसाठी आपण उमेदवारी अर्ज भरणार अशा पद्धतीच्या बातम्या चालत होत्या, त्या संदर्भामध्ये तुमची काय भूमिका आहे, म्हणजे काय ठरलंय?
अ, निश्चित अ, जे तुम्हाला कळालेलं आहे त्या संदर्भामध्ये माग काल आम्ही बैठक घेतली. ज्या पद्धतीने अ, सर्व गोष्- गोष्टी घडल्या त्या विश्वासात न घेता घडल्या, या संदर्भात लोकांचा एक आक्रोश आला, परिस्थिती सगळ्यांना कळाली, त्याबद्दल चर्चा झाल्या, लोकांनी मतं मांडली आणि एक अ, मीटिंगमध्ये निर्णय झाला की तुम्ही अपक्ष उमेदवारी भरली पाहिजे. या संदर्भात चर्चा करत असताना आम्ही या निर्णयापर्यंत पोहोचलो आहे की आज आपल्याला अ, उद्या आपल्याला प- अर्ज भरायचा आहे. पण आ- आत्ताच थोड्या वेळापुरती आम्हाला बैठकीसाठी निमंत्रण आलेलं आहे, तर त्यामध्ये अ, पवारसाहेब असणार आहेत, तर निश्चितच ते सकारात्मक राहील अशी भू- भूमिका मला वाटते आणि चर्चा केल्यानंतर बाकीच्या गोष्टी ठरतील.
म्हणजे आ- आजची जी बैठक आहे ती बैठकीतून काय अ, तोडगा निघतोय, त्यानंतर आपण पुन्हा एकदा अ, लोकांना
नि- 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 अ, नाही, आमच्याकडे वेळ आता कमी आहे, एक दिवसाचा वेळ आहे. आमची पूर्ण तयारी झालेली आहे की फॉर्म भरला भरायचा आहे. पण अ, कसं आहे की राजकारण करत असताना चर्चा ह्या महत्त्वाच्या आहेत. आम्ही लढतो कशासाठी ही महत्त्वाची प्रक्रिया आहे. आम्ही काय वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, पण काही फर्म कमिटमेंट्स जर असतील की या अ, क्षेत्रासाठी काय होणार आहे पुढं, ज्या पद्धतीने इतिहास जमा काही गोष्टी सर्वांना माहिती आहेत की काय पद्धतीने आम्हाला अ, पाण्याचा पुरवठा, निराचा असलेला पाण्याचा पुरवठाचा प्रश्न असेल किंवा अ, संस्थात्मक राजकारणामध्ये काय विषय येईल, या सर्व गोष्टींमध्ये जर चर्चा झाली तर आम्हा आमच्यासाठी ते सोयीस्कर होईल. कारण का काही कमिटमेंट असल्यानंतर आम्हाला दुसऱ्यासाठी काम करणं तेवढंच इझिली जाईल. बरं, काही कमिटमेंट आमच्या पश्चात झाल्या असतील तर त्या कळाल्या असतील तरी पण आम्हाला कळेल की निश्चित काय चाललंय.
तुम्ही काही कमिटमेंट
हा सगळ्या गोष्टींपासून आम्ही अ, वेगळं असल्या का म्हणजे आम्हाला विश्वासात घेतलं नाही हीच भूमिका आहे. पण त- ती मोठी गोष्ट नाही, काही गोष्टी वरिष्ठांनी अ, त्या सगळ्या गोष्टी हे करायला पाहिजे की काय नेमकं झालंय हे आम्हाला कळालं तरी निश्चित.
तालुक्याच्या विकासासंदर्भामध्ये काय कमिटमेंट केलं का?
पक्षाची भूमिका काय आहे? शेतकरी कामगार पक्षाची भूमिका याच्यामध्ये काय आहे?
अ, हे सगळे शेतकरी कामगार पक्षाचं आहे. आम्ही जो आहे होतो आम्ही आ- मी उमेदवार म्हणजे आमचं घरा घर शेतकरी कामगार पक्ष आहे. पण सांगोला तालुक्याने बघताना कायम आबासाहेबांना पक्ष म्हणून बघितलेला आहे आणि ह्यामध्ये अ, आबासाहेब हेच पक्ष, आबासाहेब हेच चिन्ह हे सांगोला तालुक्याने सातत्याने केलेलं आहे आणि त्याबरोबरच जिल्ह्याच्या राजकारणावर आबासाहेब हे चेहरा, हे चिन्ह हे आतापर्यंत लोकांनी मानलेलं आहे आणि ह्याच्या स- संघटनेच्या जोरावर गेली पन्नास पंचावन्न वर्ष आबासाहेबांनी राजकारण केलेलं आहे आणि तीच भूमिका घेऊन आम्ही उद्या अ, सामोरं जाणार आहे सगळ्याच गोष्टींसाठी.
तुमची तालुक्याच्या विकासासंदर्भामध्ये काय कमिटमेंट याच्या अगोदर का?
त्याच ह्याच सांगितलं तुम्हाला मगाशी सांगितल्या पद्धतीने आम्हाला ज्या पद्धतीने मेन हा आमचा कळीचा मुद्दा आहे की पाणी, तर पाणीचं वितरण हे समांतर असलं पाहिजे. येणाऱ्या योजनेबद्दल सकारात्मक अस भूमिका असली पाहिजे. राजकारणापुरतं राजकारण करून पुन्हा इथे न बघता, कारण का आम्हाला ह्यांना सामोरं जायचं आहे भविष्यामध्ये, त्याच्यामुळं त्यांनी इथे काय काय करणार आहे, संघ आम्हाला संस्थेसाठी लागणारी गरज आणि बाकीच्या इथल्या असलेल्या योजना या संदर्भात त्यांची भूमिका किती स्पष्ट आहे, त्यांचं काय विजन आहे हे आम्हाला कळलं तर निश्चित बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह होतील. पण जर कळत नसतील तर आम्ही त्या भूमिका घेऊन रणांगणात उतरू.
ओके.